हे आता मुंबई विमानतळावरती दाखल झालेले आहेत आपण बघतोय शेट्टी अजित नवले महादेव जानकर राजेंद्र क्षीरसागर आणि रविकांत तुपकर असे हे सर्व नेते जे आहेत हे आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत आज संध्याकाळी पाच वाजता मुख्यमंत्री आणि प्रमुख अधिकारी जे आहेत यांच्यासोबत त्यांची चर्चा तीव्र होऊ असा अधिकारी सुद्धा भेटायला आलेले आहेत आणि सगळे नेते थोड्याच वेळात अतिथिगृह बच्चू कड

आंदोलन लढाई नाही राजकारण नाही आता ज्याला सत्तर असते मोठा व्यापारी असते हे लोक

त्या सगळ्या चर्चेसाठी आम्ही इथं आलो आहे त्यांनी टायमिंग बाबत आम्हाला आश्वासित केलं म्हणून आम्ही इकडे आलो आहे ते आम्ही राजीभाऊ शेट्टी असेल नवले साहेब आहे सटक साहेब आहे क्षीरसागर जी आहे जी आहे आमचे महादेवराव जानकर आहे हे सगळे मिळून ठरु ना बावनकुळे साहेबांनी बावनकुळे साहेबांनी मला वाटतं मिटिंग पूर्वी असं बोलू नये त्यांना आमची विनंती आहे आपण चर्चेला बोलालो आणि चर्चेच्या अगोदर अभिप्राय मिटिंगचा ठरव आता आम्ही सरळ जेवण करतो आणि मग सह्याद्रीला जातो तिथं आम्ही पहिले अंतर्गत बसतो कोणत्या विषयावर कशा पद्धतीनं आपण एक एक कार्यक्रम आम्ही ठरवतो कारण मीटिंग मध्ये कसे मुद्दे रेज केले पाहिजे कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजे सगळे आमच्यापेक्षा तज्ज्ञ आहे हे माझ्यापेक्षा जास्त आंदोलन केलेलं आहे त्यांचे अनुभव आम्ही घेऊन समोर जाऊन चालतंय ते आता एवढ्या काही बारीकवर तुम्ही लक्ष दिलं नाही पाहिजे हा विषय शेतकऱ्याचा आहे बच्चूकुडीचा विषय का मी निवडणुकीत उभा आहे का आता अशा गोष्टी मीडियानं दाखवणं किंवा त्या विचारण हे थोडं मूर्खपणाचं हे आता आपण शेतकऱ्याचं बोला लहान आहे तू हे समजून घे आता विषय आहे आणि माझं लग्न कसं झालं हे विचारण्यात अर्थ आहे का धार कोणी ना कमी होत नसतं लक्षात घ्या धारधार माणसं उभे राहिले का धार निर्माण होत असत आता न्यायालयाचं किती ऐकायचं ते पाहू काय काय हा मग न्यायालयाचं का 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 आमचं काय मत आहे आम्ही न्यायालयाचा अवमान आम आम न्याया करू इच्छित नाही पण एका बातमीवर तुम्ही आम्हाला एका दिवसात सगळ्या गोष्टी घेतल्या आम्हाला सांगितलं नाही विचारलं नाही आमचा कॉल घेतला नाही आणि तुम्ही लगेच निर्णय घेतलाय तर हे चुकीचं वाटतं न्यायालयाबद्दलचा विश्वास जर कमी झाला तर मग निवडणूक आयोगाचा विश्वास कमी झाला की नाही झाला तर न्याय प्रणालीवरचा विश्वास कमी झाला तर मग आम्ही कोणाकडे जायचं मग एवढ्या मोठ्या आत्महत्या दिसतं त्याच्या एका घरी दोन दोन आत्महत्या होते बायको आत्महत्या करते पती पण आत्महत्या करतं ते न्यायालयानं तसं तिथं न्यायालयानं कधी निकाल देत नाही हे चुकीचं आहे ना हे मीडियाकडून ज्या अपेक्षा आहे त्या असल्या पाहिजे न्यायालयाकडून ज्या अपेक्षा आहे त्या भेटल्या पाहिजे आमच्याकडून ज्या अपेक्षा आहे त्या आम्ही केल्या पाहिजे अपेक्षा भंग होणे एवढी आमची विनंती आहे खर तर हे आम्ही पाहतोय या सगळ्या बाबतीत आमचे वामनराव चटप नवलेजी राजूजी शेट्टी चुपकरजी आमचे म्हणजे महादेव जानकरजी हे या याबाबत सगळं निर्णय घेऊन कसं आहे आम्ही शेतकऱ्यासाठी हा कमीपणा घेतला असं वाटत असला तरी मार्ग निघणं फार महत्वाचं असत मार्ग निघत नसेल तर आंदोलन करायला काही आम्हाला दुसऱ्या देशातून लोक आणावं ना लागत नाही आंदोलन कधी करता येतं ते आम्ही आमचं बळ आहे आमचं तशा पद्धतीनं आम्ही समोर जाऊ शकतो आमचा आमच्यावर विश्वास आहे आमच्या शेतकऱ्यावर विश्वास आहे मेन पॉरावर विश्वास आहे पाच मिनिटात आंदोलन उभं करू आपण तेवढ्याच ताकीचं करू काही विषय नाही आणून पाळण्या एवढी ताकद आता असतं ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा मला वाटतं ह्या ह्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं होतं तुम्ही एक एक प्रश्न तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सगळीकडे जाऊ द्या आम्ही जेव्हा अन्नत्याग आंदोलन केलं तेव्हा मुख्यमंत्री काय म्हणत होते का ही वेळ बरोबर नाही आहे आता सध्या पीक पाणी फार चांगलं आहे येणारा पाऊस पण चांगला आहे असं भकीत व्यक्त केलं होतं तुम्हाला आठवत नसेल तुम्ही ते अधिक काळा व्हिडिओ ते करून दाखवले माझ्यावर तुम्ही तुम्ही शेतकऱ्यासाठी लढले पाहिजे तुम्ही तो व्हिडिओ मुख्यमंत्र्याचा दाखवा ते काय म्हण येणारे हवामान चांगलं आहे पीक पाणी चांगलं होणार आहे आणि मग आजच्या वेळेस आम्ही चांगलं पीक पाणी आलं तर मग कसं काय कर्जमाफी करा उद्या दुष्काळ पडला तर मग डबल आम्हाला कर्जमाफी करावं हो लागेल कर्जमुक्ती करावं हो लागेल आता मुख्यमंत्र्याचं म्हणणं खरं व्हाल पाहिजे होतं खरं त्यांचा श्राप लागाल नको होता तो लागला दुष्काळ जाहीर झा दुष्काळ आला आता दुष्काळ आला तर ते काय म्हणतं आता मी पहिले अतिवृष्टीचे पैसे देऊ का कर्जमाफी करू मुख्यमंत्री महोदय तुमच्यावर काही शेतकऱ्यांच्या जो काही गैरसमज होताय ते काढण्याचे योग तुमचे आलेले फार आम्ही याला व्यवस्थित घ्यावं लोक तुम्हाला असं म्हणतात का भाजपावाले ऐन निवडणुकीच्या वेळेस कर्जमाफीची घोषणा करेल पण आता तो डाग जर तुम्हाला खरंतर पुसून टाकायचा असेल आता तुम्ही ते कर्जमुक्तीची घोषणा वेळ तारखा सह कशी होते ते सांगावी ही आम्हाला अपेक्षा शापामुळे नाही म्हणत अधिक तुम्ही असं ना मीडियावाले काय आहे तुम्हाला याच्यात फार तुम्ही लोक एखादी गोष्ट त्याला कशी लावायची भांडणं लावा तर तुम्ही तो नारद नारद होता ना पहिले नारायण तशी तुमची मीडियाची भूमिका आहे तुम्ही तुमच्याबद्दल पण लोक चांगलं मत नाही या भूमिकेमुळे लगेच इकडले बाळाचं लगेच तिकडे भांडण आग लावल्यापेक्षा मीडिया आग विझवणारा कसा होईल याकडे लक्ष घाला आम्ही काय म्हटलं त्यांनी असं म्हटलं होतं दुष्काळ पडला तर आई कर्जमाफी आम्ही करू आता दुष्काळात पहिलं प्रथम काय काम आहे त्याच्यावरच टेन्शन कमी करणं त्याच्यावरच कर्ज कमी करणं त्याच्यावरचा ताण कमी करणं ही राखी जे बांधली नाही बंधन जे बांधलं त्या मायमावलीनं मला काय म्हटलं का माझा पती रोज बडबड करत असतो तर मी कर्ज कसं फेल कारण दुसरी आवक काहीच नाही आहे एकदा धान गेला सोयाबीन गेलं कांदा गेला कापूस गेला तर दुसरी आवक आहे का काही आमच्याकडे वरली रमी खेळतो का आम्ही नाही खेळत आणि मग ही सगळी दुसरी आवक नसल्यामुळं त्याच्यावरचा ताण कमी करावा लागेल आता अधिक एक हुश्यारीना बोलल्या जाते का कर्जमुक्तीमुळं बँकेत जमा होईल शेतकऱ्याच्या खिशात काही भेटणार अरे कर्जमुक्ती जर केली नाही तर खिशातलेच पैसे बँकेत भरावं लागेल म्हणजे एवढे काही खोडे आहे का लोक काही पण बोलत राहत थोडी अक्कल ध्यानावर ठेवली पाहिजे का नाही आणि अक्कलच नसल तर हे अक्कलीचे तारे तोडू नये बरोबर आहे आता आम्ही चांगल्या मध्ये जाणार आहोत अधिक टीका मला वाटतं मुख्यमंत्र्यांसोबत केल्यापेक्षा त्यांनी सकारात्मक व्हावं यासाठी आमची खर तर आम्ही मनापासून तयार आहोत त्यांनी मनापासून तयार व्हावं कुठलाही श्रेय वाद नाही पूर्ण श्रेय सरकारले जाईल जर अशा घोषणा झाल्या तर आम्ही श्रेय घेऊ इच्छित नाही माझा शेतकरी अडचणी जाणाऱ्या शेतकऱ्याच्या फडणवीस साहेबांना घ्यावं इतकी विनंती आहे आर्थिक अडचणीचा काही विषय नाही आहे तुमचं काय म्हणणं आहे आता आमचे आता दोन मंत्री आले होते हे आम्ही समजू शकतो की आमचे विषय बावीस विषय आहेत बावीस विषयावर फेस टू फेस चर्चा होणं गरजेचंच होतं त्याच्यानं मराठ्यांच्या आंदोलनाला गेले ओबीसीच्या गेले म्हणून आमच्या यावं हे चौथ्या वर्गातली भाषा आहे ते आम्ही काही फार त्याला मानत नाही ठीक आहे ओके आता सरस आहे सचिन